pusad शहर पोलीस स्टेशनवरील दगडफेक प्रकरणातील दहावा आरोपी अटक. दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी समाज माध्यमावर प्रेषित मोहम्मद यांच्याविरुद्ध आक्षेपार्ह प्रतिक्रिया देणाऱ्या अज्ञात आरोपीवर गुन्हा दाखल करावा म्हणून शहर पोलीस स्टेशन येथे जमाव जमला होता. या जमावाकडून पोलिसांवर हल्ला व दगडफेक झाल्यावर त्यांना पांगविण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला होता. त्यानंतर शहरात तणाव निर्माण झाला होता. या प्रकरणात एकशे पंच्याहत्तर जणांवर अपराध क्रमांक सहाशे एकोणचाळीस ऑब्लिक चोवीस, कलम एकशे बत्तीस, एकशे सव्वीस दोन, तीनशे एकोणतीस तीन, एकशे पंचवीस, एकशे एकवीस एक, एकोणपन्नास, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद तीन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे नव्वद भारतीय न्यायसंहिता सह कलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम व कलम तीन सार्वजनिक संपत्तीच्या हानी प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व कलम सात फौजदारी सुधारणा अधिनियम एकोणीसशे बत्तीस या घटनेतील दहावा आरोपी मोहम्मद अजहर मोहम्मद आयुब जिंद्रान यास काल दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अटक करून न्यायालयापुढे हजर केले असता पोलिसांनी आरोपीचा जामीन फेटाळावा अशी मागणी केली होती. मात्र न्यायालयाने मागणी फेटाळून आरोपीला तात्काळ जामीन बहाल केला. दरम्यान यापूर्वी अटक झालेल्या अन्य नऊ आरोपींना देखील तात्काळ जामीन मिळाला आहे. या घटनेचा तपास pusad शहर पोलीस स्टेशनचे पी एस आय निलेश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.